मागणीचं निवेदन घेण्यास वेळ न दिल्यानं भीम आर्मीच्या वतीनं सोलापूर महानगरपालिका आयुक्तांच्या गाडीवर ड्रेनेजचं पाणी ओतून निषेध व्यक्त करण्यात आला. या निवेदनात विविध मागण्या करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी मातोश्री रमाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांना महानगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळं मरणयातना सहन कराव्या लागत आहेत. पूर्ण परिसरामध्ये पाऊस नसताना देखील ड्रेनेजचं घाण पाणी हे घरामध्ये शिरत आहे. त्यामुळं त्या ठिकाणील आबालवृद्धांना रोगराईला सामोरं जावं लागत आहे, साथीच्या आजाराला सामोरं जावं लागत आहे, असं निवेदनात म्हणण्यात आलं आहे. या ड्रेनेजच्या घाण पाण्यामुळं परिसरातील बुद्धविहारचा पूर्णच परिसर या पाण्याच्या विळख्यात आल्यानं बुद्धविहाराची विटंबना होत असल्याचं निवेदनात म्हटलं आहे. रस्ते काँक्रिटीकरण करावेत, नवीन ड्रेनेज लाईन घालण्यात यावी आदी विविध मागण्या करण्यात आल्या आहेत. 15 ऑगस्टच्या आत पूर्ण मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा भीम आर्मीच्या वतीनं सोलापूर महानगरपालिकामध्ये 15 ऑगस्ट या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा यावेळी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अजय मैंदर्गीकर यांनी निवेदनातून दिला आहे. या प्रसंगी सूरज गायकवाड, कल्पना कांबळे, राणी सोनवणे, कांचना भालेराव, शशिकला मैंदर्गी, करुणा शिवशरण, लक्ष्मी कांबळे आदी उपस्थित होते.
कारण त्यांना या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे. भीम आर्मी जिंदाबाद, भीम आर्मी जिंदाबाद, भीम आर्मी जिंदाबाद. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. तो श्री रमाबाई आंबेडकर नगरमधील रहिवाशांच्या ज्या समस्या आहेत त्या या ठिकाणी घेऊन आलो होतो. पण पोलीस प्रशासनाने सांगितलं आम्हाला की बाबा महापालिका आयुक्त या मीटिंगमध्ये आहेत. मग त्यांना जनतेच्या समस्येपेक्षा मीटिंग महत्त्वाची आहे का? गेली 4 वर्ष झालं मातोश्री रमाबाई आंबेडकर नगरमधील महिला, लहान मुलं साथीच्या आजाराने ग्रस्त आहेत, याकडे कोण लक्ष देणार? स्मार्ट सिटी म्हणून फक्त रंगभवन आहे का? VIP लोक जिथं उच्चवर्णीय म्हणून स्वतःला समजून घेतात अशा लोकांचे तुम्ही विकास करता आणि रमाबाई आंबेडकर नगर राहू द्या किंवा बौद्ध वस्ती राहू द्या किंवा मुस्लिम वस्ती राहू द्या, याकडे जाणून बुजून प्रशासनाचं दुर्लक्ष केलं जात आहे. जर अशा पद्धतीने प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर त्यांना जाब विचारण्यासाठी आज आम्ही आमच्या या महिला, आमची जनता कोणत्या परिस्थितीमध्ये राहत आहेत याची जाणीव करून देण्यासाठी त्यांच्या गाडीवर आम्ही त्या नाल्यातील, त्या ड्रेनेजमधील पाणी भरून आणून टाकलेलं आहे. कारण त्यांना या गोष्टीची जाणीव झाली पाहिजे की आमचा समाज आज कोणत्या अवस्थेमध्ये राहत आहे. प्रशासनाचे हे दुर्लक्ष जर असंच राहिलं तर याही पेक्षा तीव्र निदर्शने आम्ही करणार आहोत आणि येणाऱ्या 15 ऑगस्टला याही पेक्षा उग्र आंदोलन भीम आर्मीच्या माध्यमातून संपूर्ण रमाबाई आंबेडकर नगरमधील महिलांना घेऊन आम्ही करणार आहोत. स्वतः महापालिका आयुक्त यांची गाडी इथं आहे, आम्हाला आतमध्ये जाऊ दिलं नाही, त्यामुळे आम्ही गाडीवर ड्रेनेजमधील घाण पाणी टाकून निषेध व्यक्त केलेला आहे.
बरं, एक मिनिट, एक एक जण बोला, कळत नाहीये मला. सांगा, हे जे घाण पाणी येते ते नळाचं येते का तुमच्या घरात पावसाचं येते सांगा.
पाऊस नसताना येतंय.
म्हणजे ड्रेनेजचं पाणी घरात येते हे समस्या आहे. आणि नळाला पाणी कसं येते?
ते बी घाणच येतंय, ते बी पाणी वास येतंय पेताना.
किती दिवसापासून आहे ते सांगा.
आता 2-3 वर्ष झालं आता.
मग 3 वर्षानंतर तुम्ही आज कसं काय आलो?
3 सारखं सांगायला, सारखं यायला ऑफिसाला गेलो, साहेब लोक येते ते बघते ते जाते ते बघते ते जाते ते.
येत आहे का? बरं, तुमचं नाव सांगा आणि बोला.
या इथं, या इथं,
नाव सांगून बोला मग.
कल्पना लक्ष्मण कांबळे.
मीच बोलणार आता या.
बरं, हां.
आमच्या रमाबाई आंबेडकरमध्ये ड्रेनेजची खूप ही आहे बघा, घाण असं सगळ्या घराने याच्याने पाणी सगळ्या घाण असं, लेकरं आजारी पडतात सतत, चेपटींच्या आळ्या.
ड्रेनेजचं घाण पाणी ओतल्यामुळं आयुक्तांची गाडी घाण झाली कारणानं ती सर्व्हिसिंगसाठी पाठवून देण्यात आली. आंदोलन करणाऱ्या भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
ए इकडे बस, आहे समोर इकडे बस, इथे. बस, त्या बोकांडे बस, त्याच्या बोकांडे बस. हा, राहू राहू दे, पॅन्ट राहू दे, आम्ही कुठं करणार? चला, हाय हाय पाठीमागं. सेक्शन दे.